नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताटे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचे वेध लागलेले आहे. आपण बघतोय रांगाच्या रांगा भाजपचा फॉर्म घेण्यासाठी लागलेल्या आहेत आणि दुसरीकडे अजूनही सुरुवात झालेली नाही आहे. कुठेतरी भाजप स्वबळावर लढणार का, युती होणार का, अनेक प्रश्न लोकांनी विचारले, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शहराध्यक्ष किशोरजी शितोळे आहेत, त्यांच्याकडनं. नमस्कार सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात आता रिस्पॉन्स भेटतो?
नमस्कार. खूप चांगला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण बघताय की ज्या पद्धतीने आम्ही इच्छुकांचे फॉर्म द्यायला सुरुवात केली होती आणि 1150 फॉर्म घेऊन जाण्यासाठी जशा रांगा लागल्या त्यातले 1120 फॉर्म आमच्याकडे कार्यकर्त्यांनी भरून दिलेले आहेत आणि 2 दिवस याच्या मोठ्या रांगा होत्या. अजूनही आम्हाला कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे फोन येत आहेत, पण एकूण आम्हाला असं वाटत होतं की आम्ही 22 प्रभागातून लढण्याची तयारी करू, पण 29 पैकी 28 प्रभागातून आमच्याकडे अर्ज आलेले आहेत. हे भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या कामाची आणि भारतीय जनता पार्टीच्या संघटन बांधणीची ही पोचपावती आहे असं मला वाटतं.
आपण जर बघितलं की मुस्लिम बहुल भाग जिथं MIMचं वर्चस्व आहे त्या भागातनं पण उमेदवारीसाठी अर्ज खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत.
खरंच आहे, म्हणजे ही आपण बघतोय की देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री देवाभाऊ हे ज्या पारदर्शकतेने काम करतायत, म्हणजे 2014 पासून आपण जर कोणतंही काम पाहिलं तर हे ऑनलाईन, ट्रान्सपरंट आणि कोणताही जाती धर्म भेदभाव न करता होणारं काम आहेत. त्याच्यामुळे मुस्लिम असेल, दलित असेल, शीख असेल, हिंदू असतील, तर हे सगळ्यांचा कुठलाही त्यांनी मतदान केलं का, तो आपला नाही परका नाही, हे या सरकारने कधी पाहिलेलं नाही. आणि त्याचाच म्हणजे अगदी लाडक्या बहिणीचं असेल तर लाडक्या बहिणीमध्ये बुरखा घालून लाईनमध्ये लागणाऱ्या सगळ्यात जास्त मुस्लिम माता भगिनी ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ घेत आहेत. आणि उत्तर प्रदेश असेल किंवा महाराष्ट्र असेल, ह्या माता भगिनींनी भारतीय जनता पार्टीला कमळाला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे हा आत्ता मी ज्यावेळेस काल आम्ही फॉर्म बघत होतो तर 28 म्हणजे 28मध्ये त्यातले आपण 10 प्रभाग असे आहेत की मुस्लिम बहुल आहेत, त्याच्यातून पण आमच्याकडे सगळे पदाधिकाऱ्यांनी आलेली ही पक्षबांधणीच्या कामाचं फलित आहे.
कालपासनं अजून एक विषय ट्रेंडिंगला आहे, CR पाटलांची जी कन्या आहे त्यासुद्धा फॉर्म इच्छुक आहेत आणि अनेकांना धास्ती लागली आहेत की त्या 3 वॉर्डातनं फॉर्म घेऊन गेल्यात, याविषयी कसं बघतात?
नाही, अजून असं आम्ही कोणता उमेदवार कुणी फॉर्म भरला आहे या विषयाचं अजून सॉर्टिंग सगळं सुरू आहे. असे सगळे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, पण हे सगळं मेरिटवर होईल, त्याचे निवडून येण्याची जे क्रायटेरिया असतो त्याच्यात आहे का, जनसंपर्क आहे का, ह्या सगळ्या बाबींवर विचार करून पक्ष त्याचा न करेल. त्याच्यामुळे आज कुणाची मुलगी, कुणाचा मुलगा, कोणतं काही पद याच्यामुळे भारतीय जनता पार्टी असं वारसाच्या पद्धतीने काम करत नाही. तो निवडून येणारा असेल तर मग तो कुणाचा मुलगा असेल, मुलगी असेल, सून असेल, पण जनतेत काम आहे, जनतेशी नाळ जोडलेली आहे, तर त्याला नक्कीच संधी देईल.
सर्वात आधी कालपासून युती होणार का? कारण की युतीवरच चर्चा चालू आहे आणि दुसरीकडे कालपासून एक विषय चालू आहे की माजी महापौरांनी उपमहापौरांवर आरोप केलेत की पारदर्शकता नाही आहे किंवा यादीमध्ये गोळे, याकडे कसं बघता?
नाही, युती होण्याचे संकेत वरतून आम्हाला आहेत प्रदेशाकडून की आपल्याला युतीच्या चर्चा करायच्या आहेत, युतीच्या चर्चेसाठी बसायचं आहे. आणि मीही अगदी जिल्हाध्यक्ष म्हणून कायम सुरुवातीपासून सांगतोय की आम्ही महायुतीत लढणार आहोत, पण अद्याप त्याची प्रक्रिया सुरू झाली नव्हती. पण काल आम्हाला त्याची एक टीम तयार करणं आणि बोलणी सुरू करणं, तर आत्ता आपलं राज्याचं अधिवेशन नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे, ते अधिवेशन संपताच आम्ही त्याची बैठक करू आणि तेही होईल. या मतदार याद्यांच्या बाबतीत आम्ही सगळीकडे ज्या नैसर्गिक हद्दी, रस्ते हे जे ठरवून निवडणूक आयोगाने दिलेलं आहे आणि तिथली नावं त्या प्रभागात येतात का हे पाहून आपण सगळ्या हरकती घेतलेल्या आहे. त्या रस्त्याच्या पलीकडे, रस्त्याच्या अलीकडे हे जे नैसर्गिक हद्द निवडणूक आयोगाने ठरवून दिलेली होती त्या अनुषंगाने आम्ही नावं त्याच प्रभागात यावी यासाठी आमचा मग ते उपमहापौर असतील, आमचा कार्यकर्ता असेल, हे सगळे काम करतायत. ती पारदर्शक आहे आणि त्यात आपला काही त्यात सहभाग नसतो. निवडणूक आयोगाचे अधिकारी त्याचा निर्णय करतात, त्यामुळे कुणाच्या आरोपाची काळजी करण्याचं कारण नाही.
भाजपमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्या फॉर्म घेण्यासाठी किंवा लढण्यासाठी इच्छुक आहे, एका एका मतदारसंघामध्ये 8-8 उमेदवारांनी, त्यानंतरसुद्धा जर युती झाली तर कुठेतरी एक क्लॅशेस किंवा बंडखोरी होऊ शकते ना?
नाही, ह्याला तुम्ही दुसऱ्या अँगलने पाहिलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणजे आपण काँग्रेस पाहिलं, उबाठा पाहिलं तर तिथे उमेदवार नाही आहेत आणि इथे माझ्याकडे एका प्रभागामध्ये 40 ॲव्हरेज नावं आहेत. म्हणजे लोकशाही भारतीय जनता पार्टीमध्ये किती आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मी मनपात जाऊन नागरिकांची सेवा करण्याची संधी घेतली पाहिजे आणि तो मोकळेपणा, ती निर्भेळ निकोप अशी जी स्पर्धा आहे ही भारतीय जनता पार्टीमध्ये. त्याच्यामुळे फॉर्म भरणं, इच्छुकता, आपलं ध्येय जाहीर करणं याच्यात काहीच वावगं नाही आहे. पण ज्यावेळेस निर्णय होईल त्या 40मधल्या 4 जणांची नावं येतील तर 36 जणं अगदी आनंदाने त्या चौघांच्या पाठीशी उभं राहतील. हे भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य तुम्हाला दिसेल.
कालपासनं नागपूरमध्ये अधिवेशन चालू आहे. अधिवेशनाच्या सुरुवातीला काल मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा सुरुवात झाली तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले की आर्थिक टंचाई आहे आणि याच विषयावर हर्षवर्धन जाधव यांनी आवाज उठवला आहे की आर्थिक संकटात आहे. कालपासनं त्यांचा विषय फुल ट्रेंडिंग आहे. याकडे कसं बघता की आर्थिक दिवाळखोर होण्याच्या मार्गावर आहे असं?
अजिबात नाही. आपण पाहताय की देवाभाऊ हे असं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे मुख्यमंत्री म्हणून की कोणत्याही आलेल्या संकटावर मात कशी करायची आणि ती लीलया ते संकट पार कसं पाडायचं याचं कसब माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे. घर चालवताना अडचणी येणार हे आपल्या वडिलांना माहीत असतं, ते सगळ्या कुटुंबाला ते सांगत नसतात, पण त्याच्यावर मात करून ते कुटुंब चालवतात. तसंच आपले माननीय देवाभाऊ आज आपल्या DMICचंच आपण जर बघाल की 1,12,000 कोटींचे आम्हाला उद्योग दिलेले आहेत.
त्याचा रेव्हेन्यू जनरेशन ज्या वेळेला या शहरात होईल तर आमच्या शहराच्या प्रत्येकाचं आर्थिक विकास आणि शहराचा विकास हा इतका मोठ्या प्रमाणात होईल की शहर काय किंवा राज्य काय, देवाभाऊ आणि केंद्र पाठीशी आहे. त्याच्यामुळे असं विरोधक जे त्याचा अवडंबर माजवत आहेत असं काही होणार नाही. एकदम जोरात विकास होणार आहे आपला.
अजून एक चर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये होती, राजेंद्र जंजाळ भाजपमध्ये येणार, तर कधी येणार आहे, काय सांगाल?
राजेंद्र जंजाळ म्हणजे हा विषय बऱ्याच दिवसापासून सुरू आहे, पण आत्ता जे काही संकेत ठरलेले आहेत की कुणी कुणाकडचे पदाधिकारी घ्यायचे नाही, मला वाटतं त्या विषयामुळे या विषयाला पुढे आत्ता काही फार जावं लागेल असं वाटत नाही. मध्ये त्यांची माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी बैठक झाल्याचंही आपण पाहिलं आहे. तर त्यामुळे आम्ही युतीमध्ये आपापल्या ठिकाणी राहून युतीचा महापौर बनवण्यासाठीचं काम करू.
काय वाटतं एकंदरीत आत्ता सध्याचं चित्र बघता काय एक युतीसाठी पॉझिटिव्ह वातावरण असेल किंवा क्लॅशेस होईल किंवा काय नेमकं रणनीती असेल?
जागा वाटपापर्यंत क्लॅशेस नाही म्हणता येईल, मतभेद होऊ शकतात, त्याच्यावर ओढाताण प्रत्येकजण मला मोठा हिस्सा पाहिजे यासाठी मागणार, पण ज्या क्षणाला हा उमेदवार ठरतील त्यावेळेला महायुती म्हणून माननीय अजितदादा, माननीय शिंदेसाहेब आणि आमची भाजपा ही एकत्र कुटुंब म्हणून लढेल आणि युतीच महायुतीचा महापौर या महानगरपालिकेमध्ये राहील.
निश्चितच आपल्यासोबत किशोर शितोळे सर होते, त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने सध्या रणनीती मोठ्या प्रमाणामध्ये जो काही भाजपमध्ये उमेदवारांची रिंग चालू आहे आणि दुसरीकडे विरोधकांकडे उमेदवारसुद्धा नाही, याकडे सध्या जनते आहे. निश्चितच येणाऱ्या काळात भाजपचा विजय होईल का हेही आप बघणं उत्सुकतेचं ठरेल.